नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण स्मार्ट सुगरणीसाठी काही स्मार्ट किचन टिप्स बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीझरमध्ये 15 मिनिट ठेवावी. यामुळे रिंग लवकर खराब होत नाही व कुकरचं प्रेशरही चांगलं राहतं. काळा मसाल्याच्या वाटणाची भाजी करताना मसाला वाटताना त्यामध्ये 1 किंवा 2 हिरव्या मिरच्या घातल्यास भाजीची चव खूप चविष्ट होते. कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना कागदी पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जास्त काळ हिरव्यागार आणि ताज्या राहतात. चुकूनही प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नका. कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना त्यामध्ये खायचा सोडा घालणार असाल तर हळदी पावडरचा वापर अजिबात करू नका, नाहीतर भजी काळपट कलरची दिसू लागतात. झुरळासाठी सर्वात प्रभावी घरगुती उपायांपैकी एक म्हणजे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा साखरेमध्ये मिसळावा. हे मिश्रण घरातील ज्या कोपऱ्यातून सुरुवातीला झुरळे येतात तिथं घालावे. झुरळे आकर्षित होतात, जे आमिष म्हणून काम करतात आणि बेकिंग सोड्याने मारले देखील जातात. स्वयंपाकघरातील सिंक साफ करण्यासाठी लिंबाचा वापर केला जाऊ शकतो. लिंबाच्यामध्ये ब्लिचिंग एजंट असतात, जे घाण काढून टाकण्यासाठी खूप प्रभावी आहेत. घाणेरडे किचन सिंक स्वच्छ करण्यासाठी लिंबू कापून मीठ लावा, नंतर किचन सिंक घासून घ्या. यामुळे सिंकमधील सर्व घाण निघून जाईल आणि ते चमकू लागेल. सिंकमधील दुर्गंधी घालवण्यासाठी गरम पाणी हा सगळ्यात सोपा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी साधारण 2 ते 3 लिटर पाणी चांगलं तापवून घ्या. उकळून घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर पाणी सिंकमध्ये ओता. यामुळे पाईपला आतून चिकटलेली घाण निघून जाईल आणि दुर्गंधी येणं देखील कमी होईल. दिवसातून 3 ते 4 वेळा हा उपाय करा. कांदे पोहे करताना कांदा बारीक चिरून टाकण्यापेक्षा उभा पातळ चिरून टाकायचा. ह्यामुळे पोहे जास्त चविष्ट होतात. आता तुम्ही म्हणाल कांदाच तर आहे, कसाही चिरून टाकला तरी काय फरक पडतो, पण तुम्ही ही टीप नक्की फॉलो करून बघा. कांदा तर कांदा, टोमॅटोसुद्धा देखील असा ट्राय करून बघा. भाजीला किंवा वरणाला फोडणी देताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. सुरुवातीला तेल चांगलं गरम होऊ द्या, नंतर त्यामध्ये मोहरी टाका. मोहरी छान तडतडली की त्यानंतर जिरं टाका. काही जण जिरं मोहरी एकत्र टाकतात, यामुळे मोहरी तडतडेपर्यंत जिरं पूर्णपणे जळून जाते आणि भाजीला आणि वरणाला धुरकट किंवा करपलेला वास लागू शकतो.
कोणतीही भाजी करताना कांदा तेलामध्ये पूर्ण परतल्यानंतरच टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यामध्ये टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणे थांबते, त्यामुळे कांदा कच्चा राहू शकतो. मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट तुम्ही घालू शकता. याशिवाय मेथीची भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा वरून तेल टाका, यामुळे भाजी अजिबात कडू लागत नाही. ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करताना जर भाकरी मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि मग भाकरी थापून घ्या. बिलकुल भाकरी तुटणार नाही किंवा मोडणार देखील नाही. किसणीवर गूळ किसताना किसणीला किंवा विळ्याला तेलाचा हात लावावा, ह्यामुळे अजिबात गूळ चिकटणार नाही. मसाल्याच्या भाजीला रस्सा घट्ट होण्यासाठी तुम्ही शेंगदाण्याचा कूट, काजूची पूड, टोमॅटो प्युरी किंवा सुक्या खोबऱ्याचा किस वापरू शकता. यामुळे भाजीला घट्टपणा येतो. इडली डोशाचं पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये 2 किंवा 3 हिरव्या मिरच्याचे तुकडे घालावेत. मिरच्यांमुळे इडली डोशाचं पीठ जास्त आंबट होत नाही. आलू पराठा करताना सारणामध्ये थोडीशी कसुरी मेथी नक्की टाका, यामुळे पराठ्यांना एक वेगळा स्वाद येईल. भेंडीची भाजी बऱ्याचदा चिकट होते किंवा तिच्यामध्ये चिकट तारा दिसतात. भेंडीचा असा चिकटपणा घालवण्यासाठी त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळा. भाजी मोकळी तर होईलच, शिवाय तिची चवही आणखी छान लागेल. कुकरमध्ये डाळ शिजत घातल्यानंतर शिट्टी झाली की काही वेळा प्रेशरमुळे आतील हळदीचं पाणी फसफसून बाहेर येतं, त्यामुळे आपला कुकर तर खराब होतोच, त्याचबरोबर हे पाणी सगळीकडे उडल्यामुळे किचन देखील खराब होते. असे होऊ नये म्हणून कुकरच्या झाकण लावण्याआधी कुकरच्या काळ्या रबरी रिंगवर थोडंसं तेल लावावं. घरामध्ये खूप लाल मुंग्या लागल्या असतील तर त्याजागी हळद टाकल्यास पूर्णपणे मुंग्या नाहीशा होतात. कोथिंबीर जर सुकून गेली असेल तर कोथिंबीरीचे देठ थोड्या वेळ पाण्यात बुडवून ठेवल्यास कोथिंबीर एकदम ताजीतवानी होते. कोणताही पदार्थ गॅसवर उकळत असताना किंवा गरम होत असताना त्यामध्ये कोथिंबीर अजिबात टाकू नका. भाज्या किंवा वरण करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतर साधारण अर्धा एक मिनिटांनी त्या पदार्थावर कोथिंबीर टाका आणि मग त्यावर झाकण ठेवा. असं केल्यामुळे कोथिंबीरीचा जास्तीत जास्त फायदा शरीराला मिळेल.
टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मीठ घालावं आणि मग टोमॅटो शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते. शिवाय त्या टोमॅटोचा वापर सूप आणि भाजीसाठी ग्रेव्ही किंवा ज्यूससाठी करता येतो. उकडलेले बटाटे गरम असताना कधीच सोलू नका. काही वेळ थंड पाण्यामध्ये ठेवा. अशाने बटाट्याची साल पटकन निघेल. कांदा कापण्याआधी तो दोन भागामध्ये कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. ह्यामुळे कांदा कापताना डोळ्यातून अजिबात पाणी येणार नाही. पुरी किंवा भजी तळताना तेलामध्ये मीठ टाकल्यास भजे किंवा पुरीमध्ये कमी तेल शोषले जाते. तर या महत्त्वाच्या tips तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.